आणि आता बातमी आहे नालासोपाऱ्यातून. पोलिसांनी आधुनिक काळातल्या नव्या लखोबा लोखंडेला अटक केलेली आहे. या आरोपीने दोन चार नव्हे तर तब्बल पंचवीस ते तीस महिलांशी लग्न करून लाखो रुपयांची फसवणूक करत गंडा घातलेला आहे. फिरोज नियाज शेख असं या लखोबाचं नाव आहे. तो मेट्रोमोनियल वेबसाईटवरून फेक प्रोफाईल बनवून घटस्फोटित किंवा विधवा महिलांना लक्ष्य करायचा. लग्न करून त्यांच्याकडून पैसे, दागिने आणि मौल्यवान वस्तू घेऊन फरार व्हायचा. मात्र नालासोपारा पोलिसांनी त्याचीच मोडस ऑपरेंडी करून त्याच्या मुसक्या आवळलेल्या आहेत.
अ, नालासोपारा पोलीस ठाण्यात एक अ, फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे. त्या गुन्ह्यामध्ये फिरोज शेख यांनी त्या महिलेशी शादी डॉट कॉम या संकेतस्थळावर ओळख करून तिच्याशी आपले लग्न झाले हे लपवून तिच्याशी लग्न केले आणि तिच्याकडून अ, कार घेण्यासाठी व लॅपटॉप घेण्यासाठी जवळजवळ सहा लाख पन्नास हजार रुपये घेऊन तो पळून गेला होता. त्याप्रमाणे हा गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यामध्ये आरोपीला ट्रॅप लावून आम्ही कल्याण येथून अटक केलेला आहे.